रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत शिक्षण संस्थेचे शताब्दी वर्षामध्ये पदार्पण झाले. त्यामुळे मंचर येथील महात्मा गांधी विद्यालय मंचर आणि अण्णासाहेब आवटे कॉलेज मंचर यांच्या वतीनं कर्मवीरांच्या चित्ररथाची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केलेल्या रयत शिक्षण संस्थेचे शताब्दी वर्षामध्ये पदार्पण झाले. त्यामुळे मंचर येथील महात्मा गांधी विद्यालय आणि अण्णासाहेब आवटे कॉलेजच्या वतीनं कर्मवीरांच्या चित्ररथाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या रयत शिक्षण संस्थेनं आतापर्यंत केलेल्या विविध कार्याच्या चित्ररथाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या लेझिम पथक, ढोल ताशा पथक यांनी विविध प्रात्यक्षिके सादर केली आहेत. तसेच यावेळी सामाजिक परिवर्तनामध्ये रयत शिक्षण संस्थेची भूमिका या विषयावरती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या प्रसंगी विधानसभा माजी अध्यक्ष आमदार दिलीप वळसे पाटील, अण्णासाहेब आवटे कॉलेजचे प्राचार्य नानासाहेब गायकवाड, महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य उत्तम आवारी, उपप्राचार्य कानडे, बाळासाहेब बेंडे, पंचायत समितीचे सदस्य राजाराम बानखेले, जिल्हा परिषदेचे सदस्य अरुण थोरात, सविता क्षीरसागर, संगीता बाणखेले, डॉक्टर चैताली मोरे, रयत विभागीय चेअरमन राम काडगे, विभागीय अधिकारी किसन रत्नपारखी तसेच खेड, आंबेगाव, जुन्नर येथील सर्व रयत सेवक, शिक्षक, विद्यार्थी इथे उपस्थित होते.
एकोणीसशे एकोणीस साली तसं पाहायला गेलं तर कर्मवीर अण्णांनी त्यावेळेस भारत पारतंत्र्यात असताना आणि बहुजन समाजासाठी शिक्षणाची अत्यंत अडचण होती. काही ठराविक लोकांनाच हे शिक्षणाची दारं खुली होती आणि मग या बहुजन समाजातील मुलांना शिक्षण मिळावं याच्यासाठी कराड तालुक्यातील काले या गावामध्ये अण्णांनी या रयत शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ रोवली आणि आज गेल्या शंभर वर्षाचा इतिहास पाहिला तर या संस्थेचं जे इवलंसं जे रोपटं होतं त्याचा फार मोठा वटवृक्ष असा तयार झालेला आहे. आणि अण्णांची त्या काळातली जी काही अडचण असायची, आर्थिक परिस्थिती बेताची असताना सुद्धा ही सर्व बहुजन समाजातल्या मुलांना शिक्षण देण्याचं जे काम केलं हे इतकं मोठं पुण्याचं काम गेल्या शंभर वर्षात घडलं आणि त्याच्यामुळे ही सगळी एक पिढी, कितीतरी पिढ्या, एकच पिढी नाही तर कितीतरी पिढ्या या काळामध्ये शिक्षणापासून ज्या वंचित राहिल्या असत्या त्या शिक्षण मिळाल्यामुळं आज अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं उपजीविका आणि आपलं सगळं काम करू करत आहेत आता सध्याच्या काळामध्ये. ही केवळ केवळ आणि केवळ अण्णांची पुण्य आहे.
रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि या शंभर वर्षाच्या पाठीमागे जर आपण वळून पाहिलं, स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये शिक्षण हे गोरगरीब जनतेसाठी आणि बहुजन समाजासाठी दुर्लक्षित होतं. मागासवर्गीय कुटुंबातील मुलं असतील किंवा शेतकरी समाजातील मुलं असतील, यांना शिक्षण हे दुरापास्त होतं आणि अशा वेळेला जर बहुजन समाजातील मुलं शिकली नाही तर समाजाची प्रगती होणार नाही आणि समाजाची प्रगती होणार नसेल तर देशही स्वातंत्र्य होणार नाही आणि पुढे जाणार नाही. हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या कालखंडामध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. आणि आज आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी चांगल्या शिक्षण संस्था पोहोचू शकत नाहीत अशा खेड्यापाड्यातील मुलांना शिकवण्याचं काम गेल्या शंभर वर्षामध्ये रयत शिक्षण संस्थेमध्ये केलेलं आहे. लाखो विद्यार्थी आज शिक्षण संस्थेतनं शिक्षण घेऊन चांगले बाहेर पडलेत, उच्च पदस्थ पदावरती काम करतायत. शेतकऱ्यांचे मुलं असतील किंवा बहुजन समाजातील इतर घटकातील मुलं असतील, एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण देण्याचं काम अण्णांनी त्यावेळेस केलं आणि खऱ्या अर्थानं शिक्षण हे बहुजन समाजासाठी, खेड्यापाड्यातील मुलांसाठी आणि गोरगरिबांसाठी आहे हे त्या कालखंडामध्ये अण्णांनी दाखवून दिलेलं आहे. आणि आज त्या छोट्याशा वटवृक्षाचा एक प्रचंड महाकाय वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्यातनंच खरं ज्ञानाची गंगा घरोघर पोहोचवण्याचं काम आज अण्णांनी केलंय. अण्णांना मी या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं मनपूर्वक अभिवादन करतो. धन्यवाद.
रयत शिक्षण संस्थेला आता शंभराव्या वर्षात पदार्पण करताना सर्व घटकांना सामावून घेऊन शिक्षणाचा शिक्षणाची गंगा तळागाळापर्यंत पोहोचवणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटलांना मी अभिवादन करतो. या निमित्ताने रयत शिक्षण संस्थेच्या या शंभर वर्षाचा इतिहास पाहता कर्मवीर अण्णांनी महात्मा फुले आणि शाहू महाराजांच्या विचारांना प्रत्यक्ष कृतीची जोड देऊन समाज परिवर्तन करण्याच्यासाठी शिक्षणाची आवश्यकता त्यांनी प्रतिपादन केली आणि तेच ध्येय मानून त्यांनी तहहयात शिक्षणाचं काम त्यांनी महाराष्ट्रभर करण्याचा प्रयत्न केला. आज आपण रयत शिक्षण संस्था शंभरीच्या उंबरठ्यावरती पाहत असताना तिने संख्यात्मक वाढ तर केलीच केली, परंतु गुणात्मक वाढीसाठीही रयत शिक्षण संस्था सातत्याने कटिबद्ध राहिली. तिने तिची मूल्य जोप जोपासली. अण्णांनी जी मूल्य घालून दिलेली होती तीच मूल्य रयत शिक्षण संस्था आजही तिच्या विद्यार्थ्यांना आणि तिच्या शिक्षकांना त्याच माध्यमातून समाजाला ती देण्याचा प्रयत्न सातत्याने करते आहे आणि म्हणून समाजाचा भरघोस पाठिंबा रयत शिक्षण संस्थेला गेल्या शंभर वर्षामध्ये मिळत राहिलेला आहे आणि यापुढेही तो निश्चितपणाने मिळणार आहे. रयत शिक्षण संस्थेने आता कात टाकून म्हणजे केवळ शिक्षणाच्या बरोबर संशोधन किंवा त्याच्याही पलीकडचं काही जे द्यायचं असेल म्हणजे इनोव्हेशन, इन्क्युबेशन आणि इन्व्हेन्शन या स्वरूपातली आखणी आता रयत शिक्षण संस्थेने केली आहे आणि त्याच्या संदर्भातली पाच सेंटर्स रयत शिक्षण संस्थेच्या पातळीवरती आता कार्यरत होत आहेत. या माध्यमातून तळागाळातल्या समाजातला शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला प्रत्यक्ष कॉर्पोरेट लाईफ जगण्याच्यासाठी जी काही आखणी करायला पाहिजे अशी करिअरची आखणी रयत शिक्षण संस्था सध्या करते आहे आणि याच्याबद्दल आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना, शिक्षकांना याचा खूप आनंद आणि अभिमान निश्चितपणाने वाटतोय. कर्मवीरांचे विचार समाज प्रबोधनाच्या साठी आम्ही सगळे आमच्यासाठी शिरसावंद्य मानतो आणि त्या विचारातून रयत शिक्षण संस्था ही पुढे नेण्याचा सर्व कार्यकर्ते, मान्यवर आणि नेते मंडळी करतायत याचा आम्हाला एक विशेष आनंद आहे.
ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस साली महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये क्रांतिकारक निर्णय झाला. डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्यामुळं आज गेल्या शंभर वर्षामध्ये महाराष्ट्रातील गोरगरीब जनता, बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं आणि आजची पिढी जर आपण बघतो ही सक्षम आहे, त्याचं कारण रयत शिक्षण संस्था आहे. या रयत शिक्षण संस्थेने बहुजन समाजाला एक वेगळी दृष्टी दिली आणि त्यामुळं आज बहुजन समाज प्रगतीपथावर आपल्याला दिसतो. आता शंभर वर्षानंतर आपल्या काळानुसार आपल्याला बदलायला पाहिजे या पद्धतीने रयत शिक्षण संस्थेने अतिशय वेगवेगळे प्रकल्प हाती घेतलेले आहेत. पुढील वर्षभरामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये क्रांतिकारक बदल, टेक्निकल क्षेत्रामध्ये बदल असा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून घडवला जाईल. यासाठी कर्मवीर अण्णांनी शैक्षणिक दृष्टीने आपल्या सर्व महाराष्ट्राच्या जनतेवर उपकारच केले असं मला वाटतं. या निमित्त आज आपण या मंचर शहरामधून शताब्दीनिमित्त मिरवणूक काढत आहोत चित्ररथाची आणि यासाठी सर्व समाजाने कर्मवीर अण्णांना जशी मदत केली तशी भविष्य काळातही समाजाच्या माध्यमातून ही रयत शिक्षण संस्था अधिक सक्षमपणे कशी चालेल यासाठी प्रयत्न केले जातील. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.